Rahaupdatenews.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
वीज कोसळल्यामुळे शिरसोदे येथे पंधरा मेंढ्या दगावल्या. पारोळा रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास झालेल्या पावसात शिरसोदे येथे मखनापूर पाझर तलाव परिसरामध्ये वीज पडल्यामुळे पंधरा मेंढ्या व एक बकरी दगावली असून मेंढपाळला सुद्धा विजेचा धक्का बसल्यामुळे दुखापत झाली असून मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. मेंढ्यांच्या सांभाळ करून उदरनिर्वाह करणाऱ्या दामू भील या मेंढपाळावर नैसर्गिक संकट कोसळले आहे. महसूल विभागाच्या वतीने घटनेचा पंचनामा करण्यात आला आहे. यावेळी पशुधन अधिकारी डॉक्टर योगेश देशमुख यांनी मृत मेंढ्यांचे शवविच्छेदन केले. मंत्री अनिल पाटील, पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी जिल्हाधिकारी यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधत पाठपुरावा करून मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले. शासन स्तरावर मदत मिळावी अशी मागणी केली आहे. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.